बैलगाडी मालक सहकार्य करा.
निम्म्यात येत नाहीत. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला. पाच मध्ये लढत अय, मधले अय.
सुंदर अशा गाड्या पळतायत. सुंदर गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. अलीकडे मागे, पलीकडे या ठिकाणी बावले. लढत लढत निर्वाद वर्चस्व.
शेवटच्या क्षणाला पोलार्ड तात्या. विशाल यादव, विशाल, बोला बोला.
वळवा, सहा वळवा.
द्या निकाल द्या.
एक नंबर तास चालाय पाच नंबरला.
हा, आता एक नंबर तास बंद झालं ननू काका.
हा.
इथनं पुढे एक नंबर तास बंद आहे. दोन आहे ती एक आहे, लक्षात ठेवा. सेमी फायनल पाचचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी सदाभाऊ कदम मास्तर रेठरे, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, अमर ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड याचा या ठिकाणी जलवा पाहिला आणि त्याच्या जोडला सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकर याचा या ठिकाणी महिब्या पाहिला. महिब्या आणि जलवाची सुंदर अशी गाडी पळवली अमर ड्रायव्हर ओंटकराने. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र. होय, मधनं चालणार.